आज आम्ही जागा चेंज केलेली आहे. तिथे करत होतो विहाराच्या समोर, आता ग्राउंडमध्ये करत आहोत, कारण इथे सावली आहे. तिथे खूपच ऊन यायची. आत्ता योगा संपलेला आहे आमचा, 6:30 वाजलेले आहेत. फ्रेंड्स, कांदे भिजू घातले होते, कांद्याचे छिलकं पाण्यामध्ये 2 दिवस झाले, छान झालेले आहेत. आता हे याचं पाणी काढून आपण झाडांना टाकूया. पाणी घेतलेलं आहे बकेटमध्ये मी. आता हे जे कांद्याचे सिलटे बाजूला करून हे जे पाणी राहील हे पाणी या पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि प्रत्येक झाडाला एक एक मग्गा टाकून घेऊया. खूप छान झाडं होतात बघा माझ्याकडचे झाडं, कारण मी हमेशा करत राहतो 5-6 महिन्यामधनं एकदा. खूपच छान झाडं होतात यांनी. पाणी एवढं झालेलं आहे, हे प्रत्येक झाडाला एक एक मग्गा टाकायचा आहे. खूप छान झाडं वाढतात. आज मी परवलची भाजी बनवली आहे, परवल आणि आलूची. खूप छान बनते ही भाजी. याची रेसिपी मी दुसऱ्या चॅनलवर टाकलेली आहे फ्रेंड्स. चला आता स्वप्नील थोडा आज सकाळीच बाहेर गेलेला आहे, रुही खेळत आहे.